कोणत्याही वैद्यकीय सल्ल्याशिवाय महिलेची प्रसूती करणारा रँचो तुम्ही सिनेमात पाहिला असेल, पण मुंबईतला मराठमोळा रिअल लाईफ रँचो सध्या तुफान चर्चेत आहे. मुंबईतील राम मंदिर स्टेशनवर या तरुणानं आपल्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करत महिलेची प्रसूती केली. विकास बेंद्रे असे या तरुणाचं नाव असून डॉक्टर मैत्रीण डॉक्टर देविका देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यानं ही विलक्षण कामगिरी केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून दोघांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. घटना अशी की धावत्या लोकलमध्ये एका महिलेला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. स्टेशनवर वैद्यकीय सुविधा नव्हत्या. त्यावेळी विकास बेंद्रे पुढे सरसावला. त्यानं ताबडतोब डॉक्टर देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला. डॉक्टर देविकांनी प्रसूतीची संपूर्ण प्रक्रिया शांतपणे आणि काळजीपूर्वक समजावून सांगितली आणि विकासनं त्या प्रत्येक सूचनेचं पालन केलं. त्याच्या तत्परतेमुळे महिलेला आणि बाळाला सुरक्षितपणे जन्म मिळाला. डॉक्टर देविका सांगतात, त्या क्षणी जवळ रुग्णालय नव्हतं, त्यामुळे आम्ही जे शक्य होतं ते केलं. विकासनं पूर्ण विश्वासानं माझ्या सूचनांवर काम केलं. त्यानं धाडस, संयम आणि माणुसकी याचं उत्तम उदाहरण दाखवलं. विकास म्हणतो, पहिल्यांदा खूप भीती वाटली, पण देविका मॅडमनी मला धीर दिला. त्यांनी सांगितलं, जय श्रीराम म्हणा आणि पुढे चला. त्या शब्दांनी आत्मविश्वास वाढला. माझी फ्लाईट चुकली तरी हरकत नाही, कारण त्या क्षणी दोन जीव वाचवणं हे माझं खरं कर्तव्य. या प्रसंगानंतर सर्वत्र विकास आणि डॉक्टर देविकाचं कौतुक होत आहे. लोक त्याला आता रिअल लाईफ रँचो म्हणत आहेत, कारण त्यानं केवळ प्रसूतीच केली नाही तर माणुसकीचा सर्वोच्च धडा दिला.
नहीं है.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया आपने.
मैं डर मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया मेरे को.
नहीं, अभी सब स्टेशने पर बैसल।
डॉक्टर देविका Deshmukh.
Thank you, thank you ma'am. हिम्मत वाला काम किया भाई. Thank you, thank you.